तुमच्याच मंत्रिमंडळातील लोक कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान देत आहेत, हे देवेंद्र फडणवीस यांनी समजून घेतलं पाहिजे. नुसतं चाचूगिरी करून उपयोग नाही. खासदार संजय राऊत यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती हल्लाबोल.
आणि दोन हजार पंचवीसमध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. तसं म्हटलं तर दोन हजार एकोणीसवर पण बोलायला हवं. दोन हजार एकोणीसला काय झालं? दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते दिल्लीतून त्यांचा कार्यक्रम घेऊन आले होते युती तोडायची. हे त्यांचं ठरलं होतं युती तोडायची. चर्चेचं फक्त गुऱ्हाळ सुरू होतं. माननीय बाळासाहेब ठाकरे नव्हते, हयात नव्हते, याचा फायदा घ्यावा, पहा आम्ही काय म्हणतोय ते. आणि या निमित्तानं शिवसेनेला आपण संपवावं ही त्यांचं एक धोरण होतं, योजना होती. जरी हिंदुत्ववादी वगैरे हे लोक असले, दाखवत होते, तरी शिवसेना संपवण्याचं फरमान घेऊनच त्यांचे वरिष्ठ नेते दिल्लीतून इथे आले, चर्चेचे गुऱ्हाळ घालत बसले शेवटपर्यंत. एकशे सत्तेचाळीस एकशे एकावन्न हा आकडा सोडून द्या, पण भारतीय जनता पक्षाला जेव्हा पोस्टर लावायला महाराष्ट्रात माणसं नव्हती तेव्हा गावागावामध्ये या भारतीय जनता पक्षाला आम्ही खांद्यावर घेऊन फिरवलं, हिंदुत्ववादी मिरवलं. पार्ल्याच्या पोटनिवडणुकीनंतर, शिवसेनेच्या विजयानंतर भारतीय जनता पक्षाला साक्षात्कार झाला की महाराष्ट्रात शिवसेना आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्याबरोबर असतील तरच या देशामध्ये आपण हिंदुत्वाचा प्रखर प्रचार करू शकतो. आणि म्हणून ते शिवसेनेच्या जवळ आले. हिंदुहृदय सम्राट हे महान हृदयाचे नेते होते. त्यांनी सांगितलं की मतांची विभागणी नको, हिंदुत्वाच्या नावावरती आपण एकत्र काम केलं पाहिजे. बाबरी प्रकरणानंतर म्हणजे अयोध्येच्या राम मंदिराच्या आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशामध्ये निवडणुका लढणार. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखाच्या नावाची एक लाट निर्माण झाली, शिवसेनेच्या नावाची एक तुफान निर्माण झालं आणि आम्ही उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात अशा हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये साठ ते पासष्ट जागा लढायचं आमचं नक्की होतं आणि आम्हाला खात्री होती तेव्हा आमच्या किमान चाळीस जागा निवडून आल्या असत्या या लाटेमध्ये लोकसभेला. आणि आमची तयारी सुरू असतानाच हे जेव्हा आम्ही जाहीर केलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचे धाबे दणाणले. अटलजींचा फोन आला बाळासाहेब आणि अटलजींनी बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब आप चुनाव लढ रहे हो, देश और उससे भारतीय जनता पार्टी को नुकसान हो सकता है, हिंदुत्व के वोट बिखर जाएंगे और बीजेपी हार जाएगी, कांग्रेस को फायदा होगा. तो मैं आपसे विनंती करता हूं कि आप कृपया आपके उम्मीदवार पीछे. मी परत म्हणतो, बाळासाहेब महान हृदयाचे माणूस, त्यांनी परत आम्हाला सांगितलं की आपण निवडणुका ज्या राज्याबाहेर लढतो आहोत उमेदवार मागे घ्या. अटलजींचा फोन होता, त्यांचं असं असं म्हणणं आहे, आपण त्यांचा सन्मान राखला. आणि ते राष्ट्रीय स्तरावरती आम्हीच होतो, पण आम्ही यात त्याग केला प्रत्येक वेळी. पण दोन हजार चौदा साली एका एका जागी बहात्तर बहात्तर तास चर्चा मी होतो त्याच्यात. ओम माथुर तेव्हा त्यांचे प्रभारी होते आणि आम्ही हा सगळा कार्यक्रम आणि हा सगळा खेळ पाहत होतो. पण मी एक नक्कीच सांगेन की देवेंद्र फडणवीस हे कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना भाजपची युती तुटू नये या मताचे होते, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो. तेव्हा युती तुटल्यासंदर्भात करण्यासंदर्भात त्यांची भूमिका ही सकारात्मक होती, पण तरीही भारतीय जनता पक्षाचा वरून जो कार्यक्रम आला होता त्यानुसार युती ती तुटली.
आज नागपूर मास्टरमाइंड आहेत ते फडणवीस यांच्याच मंत्रिमंडळात असल्याचं म्हणत आहे.
नाही, दंगलीचे कुठल्या दंगलीचे मास्टरमाइंड सरकारमध्येच असतात. सरकार कोणाचं? तुम्ही जेव्हा देशद्रोहाचे गुन्हे दाखल करताय आणि काही लोकांवरच्या घरांवरती बुलडोजर फिरवताय, त्यांनी भडकाऊ वक्तव्य केली किंवा त्यांच्यामुळे दंगल भडकली, पण दंगलीची ठिणगी ज्यांनी टाकली ते तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. तुम्ही जर निष्पक्ष राज्यकर्ते असाल, तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव सांगत असाल, तर छत्रपतींनी प्रजेला त्रास देणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांनाही सोडलं नाही आणि सहकाऱ्यांनाही सोडलं नाही. उगा शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका तुम्ही, तुमच्याच मंत्रिमंडळातले लोक आहेत जे कायदा सुव्यवस्थेला आव्हान देत आहेत. कायदा सुव्यवस्थेला आव्हान म्हणजे गृहमंत्र्यांना आव्हान, हे देवेंद्र फडणवीस यांनी समजून घेतलं पाहिजे. नुसतं चिखल उडवायचा विरोधकांवरती आणि छाचोगिरी करायची, I repeat छाचोगिरी, बरं का, त्याला राज्य करणं म्हणत नाही. ठीक आहे, आज तुमच्याकडे सत्ता आहे, बहुमत फार चंचल असतं. मी वारंवार नेहमी सांगतो, बहुमत हे फार चंचल असतं, कधी सरकेल इकडे तिकडे, तेव्हा मग तुम्हाला कळेल आपण काय चुका केल्या.
पाच वर्ष काही संधी नाही आली.
असं कोण म्हणतं? मी फार सकारात्मक माणूस, मी बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस, शेवटचा मालुसर आहे.
हो.
मी फार सकारात्मक आहे.
साहेब, कुणाल अं, प्रकरण जो आहे त्याच्यात सोबतचे फोटो काल विरोधकांनी दाखवले होते, राहुल गांधी आणि आपल्या सोबतचे, आपल्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या जवळीक त्यांचा आहे असंही आरोप.
कोणाचे माझे? हो आहेत ना, मी काय नाकारतो का? मग त्यांच्या लोकांचे फोटो का नाही दाखवले? कुणाल कामरा हा अनेक वर्ष त्याच्याने अनेक वर्ष आता कुठे कुणाल कामरा या क्षेत्रात नवीन आला तेव्हापासून तो त्यांनी काँग्रेस पक्षावर सुद्धा त्या काळातल्या मनमोहन सिंग असतील किंवा सोनिया गांधी असतील त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारचे शो केलेले आहेत. आणि त्यांच्या शो ना तो जो तो जे काल हॅबिटेट नावाचं हे आहे ते काल तोडलं, तिथे मी गेलेलो, मला मी जातो अशा शो ना, मी अभिव्यक्ती स्वतः माझ्यावर टीका करतात ना हे लोक सगळे, मी ती सहन करतो. काल त्याचं त्यांचा तो स्टुडिओ किंवा त्यांचं ते एक तो एक व्यासपीठ तोडलं अनधिकृत वगैरे दाखवून. इतक्या वर्षानं तुम्हाला तुमच्यावर टीका केल्यावर साक्षात्कार झाला का की ती जी वास्तू आहे त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर काम केलं हे तुम्हाला काल समजलं? तरुण कलाकारांचे एक व्यासपीठ तुम्ही तोडले, लक्षात घ्या. तुम्ही कुणाल कामरावरती कायदेशीर कारवाई करू शकत होता, काहीच हरकत नव्हती करायला, पण यालाच औरंगजेबाची वृत्ती म्हणतात. औरंगजेबानं मंदिरं तोडली, तुम्ही लोकशाहीचं मंदिर तोडले काल. आणि जर तुम्हाला तोडायचे असतील तर बुलडोझर मलबारीला फिरवा. सर्व मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये शंभर टक्के बेकायदेशीर कामं, एक्सटेन्शनची कामं झालेली आहेत आणि महापालिकेच्या परवानग्या न घेता अगदी वर्षा बंगल्यापासून महापालिकेने निरीक्षण करावं.
हो. हो, हो.
हा सगळे सगळे सरकारी अधिकारी असतील, मंत्री असतील, प्रत्येकाच्या घरात मागे पुढे आतमध्ये हे त्या स्टुडिओप्रमाणे त्यांच्यापेक्षा मोठी कामं अनधिकृतपणे झालेली आहेत. कायद्याचं तुम्ही पालन करणारे लोक आहात ना, मग कायदा सगळ्यांसाठी सारखा ठेवा.
साहेब, कुणाल कामरा म्हटलेला आहे की मी काही चुकीचं केलेलं नाहीये, त्यामुळे मी माफी मागणार नाही.
त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही. रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणणं, गद्दाराला गद्दार म्हणणं, चोराला चोर म्हणणं, लफंग्याला लफंगा म्हणणं, हा काय देशद्रोह असतो का? असतो का? नाही ना. आपण औरंगजेबाला तेच म्हणतो ना. आपण छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्यांनी बेमानी केली त्यांना आपण बेमानच म्हणतो ना. काय नवीन तुम्ही शब्दकोश निर्माण केला असेल महाराष्ट्रात या लोकांनी, तर तो नवीन शब्दकोश समोर आणावा. शब्द रत्नाकर नवीन त्यांनी निर्माण केला असेल तर तो शब्द रत्नाकर प्रसिद्ध करावा, त्यांनी करावा ना, आम्ही तो स्वीकारू.
मात्र राऊतसाहेब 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 कुणाल कामरा असं म्हणतोय का जर कोर्टाने सांगितलं तर मी माफी मागायला तयार आहे.
साहेब, रा- रायगडावरती वाघ्याचा
आम्ही संविधान
म्हणजे याचा अर्थ असा का तो कोर्टात जाण्यासाठी तयार आहे?
बघा, मी त्याला ओळख अशा अनेक लोक आहेत जे लढणारे लोक आहेत, चुकणार नाही.
माझंही तेच म्हणणं आहे, कायदेशीर कारवाई केली पाहिजे. जर कुणाल कामरा हा चुकलाय, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका मांडली आहे जी कायद्याच्या चौकटीत बसत नाही, त्याच्यावर तुम्ही कायद्यानं कारवाई करा, त्याला अटक करा. तुम्ही त्याला अटकही करू शकता, तो कायदेशीर लढाई लढ. तुम्ही गुंडगिरी करताय, करा ना मग गुंडगिरी. मी म्हटलं ना, बहुमत फार चंचल असतं, फार चंचल असतं.
रायगडवरचा वाघ्या कुत्रा जो होता तर इतिहासामध्ये त्याची नोंदच नाहीये असं.
इतिहास इतिहासामध्ये नोंद असलेल्या अनेक गोष्टी आपण इतिहास म्हणून स्वीकारलेल्या आहेत, कारण त्या छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित प्रेरणादायी गोष्टी आहेत.
हो.
चला.
मुस्लिम धर्मियांनी सुद्धा महात्मा गांधींच्या शांततेच्या मार्गाने उत्तर दिले असते. महाराष्ट्रात अशा पद्धतीचं वातावरण कधीही नव्हतं. महाराष्ट्रात नेहमीच एकोप्यानं नातं राहिलेलं आहे. नागपूर दंगलीवरती काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांची प्रतिक्रिया.
मी इथे अटकही झालेलो आहे काही प्रश्नांच्या संबंधात बोलताना. त्यामुळं माझे इथे आमचे कार्यकर्ते बरेच आहेत, मित्र माझी मंडळी ही सामाजिक संघटनेतलेही कार्यकर्ते होते आणि तेही आता माझ्याबरोबर असणार आहेत. तर त्या सगळ्यांचं जे बोलणं होतं की आता शांतता निर्माण झालेली आहे आणि अतिशय चांगली गोष्ट आहे. फार हा दंगा ज्यांना पसरवायचा होता तो पसरला गेला नाही, ही फार चांगली गोष्ट आहे असं मी समजतो. सगळं नागपूर काय असं पेटलंय अशी काय स्थिती झाली नाही, विशिष्ट भागामध्ये थोडी गडबड झाली, ती सुद्धा लवकरच मिटली. इथे पोलिसांनी सकाळी जे काय गडबड झाली, खरं म्हणजे त्याच्यावर जी चादर टाकली होती ती ऑब्जेक्शनेबल आहे. असा माझ्यासारखा सेक्युलर माणूस सुद्धा, मला सुद्धा वाईट वाटलं की हे बरोबर नाही. श्रीरामचंद्राच्या संबंधामध्ये कुणी जर चुकीचं बोललं तर मला नाही आवडत. हा या देशाची एक परंपरा आहे. ती चादर टाकली गेली, त्याला आग लावली गेली, त्याच्यावर चपला मारल्या गेल्या. हे सगळं जे घडलं त्यावेळेला पोलीस काय करत होते? पोलिसांना इथे सी सी टी व्ही लागलेले असतात, पोलिसांना माहिती असेल कोण होते काय होते, त्यांना का नाही अटक केली, त्यांना पहिल्यांदा करू कसं दिलं? हे कुठे ना कुठेतरी या संबंधामध्ये पोलिसांच्या मार्फत झालेली चूक आहे. पण त्याचा मी फार आता पोलिसांना दोष देत राहणार नाही, कारण आता ते हाताळतायत सिच्युएशन असं माझं मत आहे. त्याचा एक परिणाम पोलिसांना परत परत मुस्लिम लोक गेले असं त्यांनी मला लोकांनी सांगितलं, शिष्टमंडळ गेलं, त्यांनी सांगितलं हे लोक होते, तुम्ही यांच्यावर कारवाई करा. ती कारवाई झाली नाही आणि त्याच्यातून काही लोकांनी मुस्लिम तरुण तरुणांना भडकवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात हिंदू मुस्लिम थोडीशी आधाआपट झाली किंवा दंगल झाली, परंतु ती विशिष्ट मर्यादेच्या मध्ये पुढे गेली नाही, कारण इथे हिंदू मुसलमानांचे संबंध अतिशय चांगले आहेत. इथे जेव्हा मोहम्मद पैगंबर दिनाच्या निमित्तानं जेव्हा मोठी मिरवणूक काढली जाते त्याच्यामध्ये हिंदू सामील होतात, त्यांचं आगत स्वागत केलं जातं. रामनवमीला जेव्हा हिंदू समाजाची मिरवणूक निघते तेव्हा मुस्लिम समाज सहभागी होतो. असं इथलं, आणि हे सगळ्या ठिकाणचंच आहे. माझ्या कोकणमध्ये तर पालखी आली की ती पहिल्यांदा मुस्लिम वाडीमध्ये येते, त्याला त्याला सगळ्या बायका, कारण त्या ग्रामदेवता आहेत सगळ्या, त्याचं बा मुस्लिम महिला उभ्या राहून त्याचं आगत स्वागत करतात, शेरणं हे देतात, काय ते त्यांची ओटी भरतात. ही जी परंपरा वाड वडिलांनी आमच्या घालून दिलेली आहे ती परंपरेला मुसलमानांनी त्याला ती तोडू नये आणि हिंदूंनीही तोडू नये. हे समाज एकत्र असला तरच समाजाची प्रगती होते, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
घटनास्थळावर जाणार आहात?
हां,
घटनास्थळी जाणार आहात?
भेटी घेणार.
अशी माझी इच्छा आहे. आणि आता कर्फ्यू नसल्यामुळे मला जायला काय हरकत आहे असं मला वाटत नाही. मी सगळ्या ठिकाणी जातो. मी एक गोष्ट सांगेन की मी आग लावणारा माणूस नाही आहे. तुम्हाला माझं कॅरेक्टर माहिती आहे. मी आगीचा बंब घेऊन जातो पाण्याचा, आग विझवण्याचा. तर मी आता इथे काय नवीन आलो आहे असं नाही, जिथे जिथे घडतं तिथे तिथे मी गेलेलो आहे. त्यामुळं मी जाणार, लोकांशी बोलणार आणि लोकांना समजावून सांगणार की झालं गोष्ट विसरा, आपली पुरा कोणी जुनी मैत्री आहे, संबंध आहेत, ते तोडू नका. सौहार्दाचं वातावरण इथे राहणं हे एकंदरच प्रगतीच्या दृष्टीनं आवश्यक आहे.
ज्याप्रमाणे बुलडोजर कारवाई करण्यात आलेली आहे ती कुठपर्यंत तुम्हाला योग्य वाटते? सरकारने, कोर्टाने दुपारनंतर त्याला स्थगिती दिली, मात्र तोपर्यंत घर पूर्ण जमीनदोस्त करण्यात आलेलं होतं.
मला असं वाटतं की युपीचं जे राजकारण आहे अतिशय द्वेषाचं, ते राजकारण इथल्या सरकारने इथे महाराष्ट्रात आणू नये. बुलडोझर हे त्याचं एक सिम्बॉल आहे या तऱ्हेचं राजकारण करण्याचं, आणि मला असं वाटतं बुलडोझर बुलडोझर या तऱ्हेने वापरला जाऊ नये. अनऑथराईज असेल तर त्या संबंधामध्ये कारवाई करावी, पण सुप्रीम कोर्टाने त्या संबंधामध्ये नोटीस द्या, अमुक करा तमुक करा सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे कारवाई करावी. पण मग ती विशिष्ट समाजातल्या विशिष्ट लोकांच्या पुरती मर्यादित असू नये. कारण आता मी मुंबईचा आहे, मुंबईमध्ये तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, किमान वीस टक्के तिथे झोपड्या आणि बिल्डिंगी हे अनऑथराईज आहेत. तुम्ही बुलडोजर लावणार का तिथे? नाही लावता येणार. असं आहे, लोकांचं राहण्यासाठी लोक करतात, वाढवतात, आणि सरकारच जर कायदा हातात घेत असेल तर सर्वसामान्य माणूस घेतो, गॅलरी वाढवतो.
सरकारने पहिल्यांदा कायद्याने वागण्याचं ठरवलं पाहिजे, म्हणजे जनता आपोआपच वागते.
ठीक आहे, thank you sir.
Sir, Valmik Karad असो किंवा खोक्या असो बीडमध्ये, त्यांना व्ही I P treatment मिळते, काय सांगाल? नेत्यांचा सहभाग असल्यामुळे किंवा नेत्यांचा आशीर्वाद असल्यामुळे त्यांना पोलिसांकडून V I P treatment मिळते, काय वाटतं तुम्हाला?
व्ही I P treatment मिळ मिळते मला माहिती नाही, पण तुम्ही सांगताय म्हणजे ते फार गंभीर आहे. म्हणजे आत्ताचं सरकार हे दोषी लोकांना, क्रिमिनल लोकांना, गुन्हेगारी लोकांना या तऱ्हेने जाजमं त्यांच्यासाठी अंथरत असेल तर हे भयानक आहे. हे हे तुम्ही सांगितलेली माहिती फारच गंभीर आहे. परभणीचा विषय घ्या ना, परभणीमध्ये ज्या त्या याला सूर्यवंशीला मारला गेला, पोलीस मारतात, पोलीस चौकीमध्ये त्याला मारलं, म्हणजे इथे लॉ अँड ऑर्डर हा प्रकार आहे की नाही? भयंकरच आहे. मला ती घटना ऐकून भयंकर वाटलं. मी तिथेही जाणार आहे की ह्या काय प्रकार आहे की तुम्ही या तऱ्हेनं एका मुलाला पोलीसच मारतात, म्हणजे पोलीसच कायदा हातात घेतात, पोलीसच गुन्हेगारी करतात आणि त्या संबंधामध्ये विशेष काय होत नाही, हे अतिशय गंभीर बाब आहे.
पोलिसांनी केलेली कारवाई कोणाच्याही दबावाला बळी पडून केली नाही, कोरटकरच्या अटकेबाबत मंत्री उदय सामंत यांचं स्पष्टीकरण.
जोपर्यंत कोरटकर पकडले जात नव्हते त्यांना मुद्दाम पकडलं जात नाही अशी बोंबाबोंब विरोधक करत होते. आता त्यांना पकडलेलं आहे तर त्यांना उशीर झाला अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करायचा आहे. सुरुवातीपासून आम्ही सांगत होतो की कोरटकरांच्या बाबतीमध्ये जो बाकीच्यांना न्याय आहे तोच कोरटकरांना न्याय आहे आणि म्हणून त्यांना तेलंगणामधनं माझ्या माहितीप्रमाणे पकडलं आणि त्यांना पकडल्यानंतर पोलिसांना जे कारवाई करायची ते त्यांच्यावर देखील करणार आहेत. परंतु कालपासून आपण सुरू झालेलं बघितलंय की त्यांना उशिरा पकडलं, उशिरा पकडलं, ते कोणाच्या घरामध्ये राहायला होते, ते कोणाच्या कुठच्या नेत्याच्या घरामध्ये राहायला होते, पोलीस सगळे तपास करतायत. शेवटी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करेल, जो छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करेल, यांना आमच्या पक्षाची भूमिका ही स्पष्ट आहे की कुठेही म्हणजे पाठीशी घातलं जाणार नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलं होतं की अशा प्रवृत्तीला आम्ही थारा देणार नाही. शेवटी अटक झाली, आता अटक झाल्यानंतर उशीर का लागला? मला असं वाटतं की सारखं पोलिसांवर आक्षेप घेणं योग्य नाही. पोलिसांनी चांगल्या पद्धतीची कारवाई करून त्याला अटक केलेली आहे. इव्हन हायकोर्टामध्ये अटकपूर्व जामीन ज्या दिवशी होता त्याच दिवशी सकाळी त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळं पोलिसांनी केलेली कारवाई ही कोणाच्या दबावाला बळी पडून केलेली नाही, तर ती योग्य कारवाई केली.
काँग्रेसने आरोप केला होता गडचिरोली.
होता पोलिसांना, मात्र त्या जागी पोलिसांचं त्यांना सहकार्य असल्याचं समोर आलेलं आहे.
तो तेलंगणामध्ये
संबंधित पोलीस अधिकारी नागपूरचे, त्यांची देखील चौकशी.
आर्थिक हितसंबंध असल्याचा.
नाही, या या यामध्ये जर अशा पद्धतीचं कुठं काही पाठीपुढे झालं असेल तर त्याच्यामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब लक्ष घालतील आणि अशा प्रवृत्तीला थारा देण्याचं जर कोण काम करत असेल त्याच्यावर देखील कारवाई होईल.
काँग्रेस नेत्याच्या घरीच कोरटकर सापडले अशी माहिती उघड झालेली आहे तेलंगणामध्ये जे काँग्रेस पक्षाचा आहे.
नाही, आता काँग्रेस नेत्याच्या घरी ते जर सापडले असतील, त्यांना तिथं अटक झाली असेल तर महाविकास आघाडीच्या लोकांनी स्वतःचं आत्मचिंतन केलं पाहिजे. ही माहिती माझ्याकडे नाहीये, पण तुम्ही सांगितलेल्या माहितीच्या आधारे मी सांगतो की जर काँग्रेसच्या नेत्याच्या घरी ते सापडले असतील तर एवढी बोंबाबोंब करण्यापेक्षा काँग्रेसनं स्वतःचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करावं ना.
तर दुसरीकडे छत्रपती संभाजी महाराजांसंदर्भात अमोल मिटकरींनी एक विषय मांडला होता. त्यामुळे जी पन्नास चित्रपट, पुस्तके, कादंबऱ्या आणि नाटक यांच्यावर बंदीची मागणी केलेली आहे, कारण त्यामध्ये छत्रपतीचा इतिहास हा चुकीच्या पद्धतीने सांगण्यात आल्याची ते म्हणालेले आहेत.
राम गणेश दत्त यांचं साहित्यावरती बंदी करण्यात आली.
आणि त्याला हा
नाही, काल देखील मी एका अशा प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की पन्नास पुस्तकांवर दोन हजार चोवीस मध्ये कुठचाही अभ्यास न करता मी बोलणं हे उचित ठरणार नाही. ज्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्ह काही लिहिलेलं असेल, छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेलं असेल तर त्या पुस्तकाचा नक्की विचार केला जाईल. परंतु या पन्नास ग्रंथांचा, पन्नास पुस्तकांचा जो उल्लेख आपण म्हणताय की सन्माननीय अमोल मिटकरींनी केलेला आहे, ही तज्ज्ञांकडनं, इतिहासकारांकडनं वाचून घ्यावी लागतील आणि इतिहासकारांच्या मदतीनं त्यांच्या म्हणण्यानुसार पुढील कारवाई करायला लागेल. परंतु दोन्ही राजांबद्दल आक्षेपार्ह जर काही पुस्तकामध्ये असेल तर त्याच्यामधनं ते काढून टाकलं पाहिजे, आमची देखील भूमिका आहे.
सर, कुणाल कामराच्या स्टुडिओवरती ज्या पद्धतीने कारवाई काल झालेली आहे तशीच कारवाई कोरटकरच्या घरावर होणार का? नागपूरमधल्या दंगलीतल्या आरोपीवरती तोडक कारवाई झाली होती, खोक्यावरती तोडक कारवाई झाली, मग कोरटकरांनी तर छत्रपती शिवाजी महाराजां, संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, त्याच्यावर त्याच्या घरावर तोडक कारवाई.
अनधिकृत अनधिकृत जर कोरटकरांचं घर रस्त्यावर आलेलं असेल किंवा अन्य काही गोष्टी त्याच्यावर देखील कारवाई होईल. पण हे सगळे पत्रकार परिषद घेत असताना एक विसरतात, नारायण राणे साहेबांचं घर तोडण्यासाठी देखील काही मंडळी मागच्या सरकारमध्ये गेली होती. कंगना राणावतचं घर देखील काही मंडळींनी तोडलं. राणे साहेब काहीतरी एक शब्द बोलले म्हणून त्यांना जेवताना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. हे सगळी काही लोक विसरलेली आहेत. सोयीस्कर राजकारण करणारी ही मंडळी आहेत आणि म्हणून आपण पण जे काही उपद्व्याप केले होते ते देखील आपण तपासून बघितले पाहिजे. अनेक लोकांना, पत्रकारांना देखील आपल्याला माहित असेल, पत्रकारांना देखील काहीतरी बोलल्यामुळं त्यांना देखील त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यामुळे ज्यांनी पत्रकारांना सोडलं नाही, ज्यांनी सेलिब्रिटींना सोडलं नाही, ज्यांनी राज्यकर्त्यांची घरं पाडायला सोडली नाही, त्यांनी दुसऱ्याची घरं पाडण्यावर आणि बांधण्यावर बोलू नये.
सर, दुसरीकडे आपण बघितलं तर
संजय राऊत म्हणतात माझा आणि कांबळेचा डीएनए संजय राऊत बोलतात, कुणाल कामरा आणि माझा डीएनए एकत्रच आहे, आम्ही पूर्वीपासून एकत्र होतो.
काय ते? तर तुम्ही याच्यावर काय बोलू शकता?
सर, अ, दुसरीकडे असं होतंय की अ, नागपूरमध्ये दंगलखोर जे आहेत त्यांच्याकडून नुकसान भरपाई घेण्यासंदर्भात वक्तव्य केली जात असताना शिवसेनेने तोडफोड केलेली आहे, त्याचा खर्च देखील शिवसैनिकांकडून वसूल केला जावा अशी मागणी करतात.
काल या बाबतीमध्ये मी स्पष्ट सांगितलं की माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांबद्दल, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांबद्दल जे काय अतिशय खालच्या दर्जाला जाऊन तो कामरा काय कोणतो आहे तो बोलला, त्याच्याबद्दल ऍक्शनला आलेली ती रिॲक्शन होती. परंतु त्याचं ना शिंदे साहेबांनी समर्थन केलं ना आम्ही कोणी समर्थन केलेलं आहे. गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर ती केस कोर्टामध्ये चालली आणि सन्माननीय कोर्टाच्या आदेशानुसार जे काय होईल ते आम्ही करायला तयार आहोत.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वक्तव्य केलं की दोन हजार चौदाला शिवसेना भाजपची युती का तुटली, तर उद्धव ठाकरे यांनी कौरवांची भूमिका जी आहे ती निभावली, त्यामुळे ती युती तुटली. म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेना त्यावेळेला कौरवांसारखी वागली, त्यामुळे युती तुटली.
नाही, शेवटी युती युती का तुटली आणि तुटली नाही याच्यावर बोलण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस साहेबांनाच आहे. परंतु मी एक सांगतो की आपण ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी आणि तत्वज्ञान लोकांना शिकवायला जातो त्यावेळी गिरीश महाजन साहेबांच्या बाबतीमध्ये काय घडलं आपल्या सगळ्यांना माहिती, देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये काय घडलं आपल्या सगळ्यांना माहिती. देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये तर एखाद एक दौरा चालू असताना अचानक त्यांचं संरक्षण देखील काढून घेण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यावर देखील कशा पद्धतीनं गुन्हे दाखल करायचे, त्यांना कशा पद्धतीनं त्रास द्यायचा, ही काही लोकांनी व्यूहरचना देखील केलेली आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. त्याच्यामुळं आपण सरकारमध्ये नाही म्हणून थम्पिंग मेजॉरिटीनं आलेल्या सरकारवर, त्या मुख्यमंत्र्यांवर आणि उपमुख्यमंत्र्यांवर कायमस्वरूपी टीका करणं हे कुठच्याही राजनीतीमध्ये बसत नाही. परंतु काही लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करणं, देवेंद्रजींना टार्गेट करणं हा स्वतःचा उद्योग म्हणून सुरू केलेला आहे.
सर, मैं एक बात, दो सवाल। पिछला एक महीना बहुत ज्यादा औरंगजेब के दौर पर निकला। अजीत पवार का रिसेंट बयान आया है कि अब जिस दौर में हम ए आई की बात कर रहे हैं, आर्टिफिशियल इंटेलिजेंस की, तीन सौ सात वाला मुद्दा क्यों बार बार उठाया जा रहा है? इसको इसको उठाने की जरूरत ही नहीं है।
नहीं, ये मुद्दा कहाँ से आया इसका भी रिसर्च होना चाहिए. पहली बात ऐसी है कि नागपुर में जो कुछ घटना हो गई है उसका जो मास्टरमाइंड था उसको भी अरेस्ट किया गया है. उसने क्या किया है वो आपने सबने देखा है. व्हाट्सएप पे क्या किया है, Twitter पे क्या किया है, सोशल मीडिया के ऊपर क्या किया है. तो अगर ऐसे कोई समाज कंटक ऐसी बात आगे लाते हैं तो ऐसे ही होने वाला है. तो जो लोग ये कर रहे हैं उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और जो हमारे महाविकास आघाड़ी के विरोधक है वो कार्रवाई होने के बाद जो उनका समर्थन करते हैं ये भी उचित बात नहीं है. अजीत दादा ने क्या बोला है कि जात जात में, धर्म धर्म में जो अभी क्राइसिस हो रहे हैं वो नहीं होनी चाहिए, ये ये उनकी बात है. लेकिन जो समाज कंटक ये करने का प्रयास कर रहे हैं उनके ऊपर कार्रवाई तो होनी चाहिए.
सत्ताईस तारीख को खुद पी एम छावा देखने जाएंगे आप, उप मुख्यमंत्री और मुख्यमंत्री ने देखी हुई थी, छावा देखने का प्रोग्राम चल रहा है। आप देखें इस मूवी के बहुत ज्यादा राजनीति हुई, अब अब प्रधानमंत्री का जाना एक अलग।
नहीं, इसके इस मूवी के वजह से राजनीति नहीं हुई है. इस मूवी की वजह से छत्रपति संभाजी महाराज क्या थे वो रियलाइज हो गया है. जिनका इतिहास बहुत लोगों ने लिखा था, बहुत लोगों ने कहा था, बहुत लोगों ने दिखाया था, लेकिन छावा मूवी मूवी ऐसी है जो हर एक सच्ची बात पे बनाई गई है. और छावा मूवी देखने के बाद मैंने भी देखी है, आपने भी देखी है, हमको भी पता चलता है कि छत्रपति संभाजी महाराज का बलिदान जो है वो हमारे लिए हुआ है. तो ये अच्छी बनाई है मूवी लक्ष्मण उत्तेकर ने, वो भी हमारे कोकण से ही है, पोलादपुर से है, उसने अच्छी ये मूवी बनाई है. जब उसको उसमें भी कंट्रोवर्सी हुई थी तो बड़े दिल से उन्होंने जो को लेजिम का डांस था वो भी उन्होंने डिलीट किया था. तो ये जो छत्रपति संभाजी महाराज का व्यक्तिमत्व था वो अभी महाराष्ट्र देश इस तरफ सीमित नहीं रहा है, वो तो अभी अंतर्राष्ट्रीय स्टेज पे गया.
सर, कॉमेडियन कुणाल कामरा ने कहा है कि मैं माफी नहीं मांगूंगा, मैंने सिर्फ वो ही दोहराया है जो अजित पवार ने एकनाथ शिंदे के बारे में कहा.
सर, एक महत्वाचा प्रश्न होता.
ठीक है ना, अभी उन्होंने क्या कहा है, हम क्या करने वाले हैं, हमने क्या कहा है, वो छोड़ दो. वो जब बम्बई में आएंगे तब उनके ऊपर मेरे ख्याल से एफ I R भी दर्ज है, जो कुछ कार्रवाई करनी है पुलिस करेंगे.
शिंदे साहब ने भी कहा कि सुपारी अभिव्यक्ति की स्वतंत्रता की एक सीमा होती है, लेकिन जो कामरा बोल रहा है ये सुपारी लेकर बोल रहा है. और बीजेपी भी ये कह रही है कि जब आदित्य ठाकरे का नाम साजिद प्रकरण के सामने आया तो उसको दबाने के लिए उद्धव ठाकरे की तरफ से उसको स्क्रिप्ट दे दी गई, उसके कारण ये उसने स्क्रिप्ट पढ़ी.
देखो, उसने जी जो बयानबाजी भी की है वो बोल रहा है कि पंद्रह दिन पहले उसका शूट हुआ था, तेईस मार्च, इक्कीस तारीख इक्कीस तारीख को, और तेईस तारीख को रिलीज हो गया कुछ.
इक्कीस तारीख को, इक्कीस तारीख को, इक्कीस दो दिन पहले.
लेकिन जिसने रिलीज किया, जिसने ये किया, उसको पता चलना चाहिए था ना कि उन्होंने नरेंद्र मोदी साहब के बारे में क्या कहा है, वो एकनाथ शिंदे साहब के बारे में क्या कहने जा रहे हैं, उन्होंने सुप्रीम कोर्ट के बारे में क्या कहा है, उन्होंने मुकेश अंबानी के बारे में क्या कहा है, उन्होंने आनंद महिंद्रा के बारे में क्या कहा है. इतना ही नहीं तो उसको बैन किया था, जो अपना एरोप्लेन कंपनी है उन्होंने बैन किया था कि इसको हम प्लेन भी नहीं ले रहे थे.
तो उसने अपने यूट्यूब पे, अपनी यूट्यूब पर वेबसाइट पे खुद ही उसने अपलोड किया है कामरा ने.
नहीं, ठीक है ना, ठीक है. काम, कामरा को ऐसी एक आदत है कि ऐसी सनसनाटी क्रिएट करके खुद को बड़ा होना है उसको.